याच्यावरती मी टार्झन आणि जादू आपण दिलेले औषध तीच फवारणी केली.
हां.
आणि ती फवारणी आपल्या आजपर्यंत दोन झाल्या. तर चार बोट, चार बोटं, तीन बोटं पासून फुलं.
दोन. हे आता बघा, हे पूर्ण इथून
तर हे फुलं आणि याला कंगुरे हे पूर्ण आता शेंगा बनतील. तर हे झाड आता हे, हो, हे झाड पूर्ण कमरेपर्यंत आहे.
पूर्ण पूर्ण इथपर्यंत, तर त्या टोकापर्यंत बघू शकता. हां,
कमरेपर्यंत आता हे पहा, इथं या शेंड्यावरती बी सुद्धा शेंगा होऊन राहिल्या.
बिलकुल बिलकुल बिलकुल. बघू शकता तुम्ही बुडात.
हो
आणि मागील वर्षीचाही तुमचा अनुभव आहे.
हो.
मागील वर्षी किती झालं होतं आपल्याला सोयाबीन?
आपल्याला आपण अर्धा एकरच पेरली होती डेमोसाठी.
हां, डेमोसाठी.
डेमो त्यामध्ये आपल्याला 9 पोते सोयाबीन उतरली होती ती.
म्हणजे जवळपास आपल्याला 18 क्विंटलचा ॲव्हरेज लागला.
हा, 18 क्विंटल. आमचं औषधी हे तुमची जी आहे त्या औषधीबद्दल आमचं मत असं आहे की बा पूर्णपणे तुम्ही जे औषध देता ते झाडाला एकदम चांगल्या प्रकारे लागू होते आणि ती झाड एकदम चांगलं डेव्हलप होऊन त्याला चांगल्या प्रकारे फुलं, फळ, फांद्या चांगल्या लागतात.
हां हां हां. माल लागतो. तर आपण किती वर्ष झाले आता समजा माझी ट्रीटमेंट घेता?
आता हे आपलं तिसरं वर्ष आहे ना,
30 वर्ष. आणि तुमच्या गावात किती शेतकरी झाले असतील आपले जवळपास?
जवळपास 150 ते 175 शेतकरी तुम्हाला जुळलेले आहेत आणि ते आमच्या माध्यमातूनच जुळले.
शेतकरी झाले. हा, बिलकुल बिलकुल, ठीक आहे. हा हा हा, बिलकुल बिलकुल.
म्हणजे माझी हे पाहणी करतात स्वतः येऊन शेतामध्ये.
तुमच्या शेतातले रिझल्ट. हा हा, बरोबर आहे. आता बघू शकता मित्रांनो, हे जमीन कशी आहे आपली, दाखवा एकदा पूर्ण पूर्ण.
हे पूर्ण रेताड रेताड जमीन आहे.
हा, हे रेताड जमीन आहे मित्रांनो. तर या जमिनीमध्ये बी सोयाबीन या पद्धतीचं डेव्हलप झालं आणि पूर्ण प्लॉटच असा हा.